आज आंबेजोगाई में मराठवाडा मुक्ती संग्राम दिन के मौके पर ध्वजारोहण समारोह आंबेजोगाई शहर पुलिस स्टेशन ग्राउंड में रखा गया था। इस प्रोग्राम की कुछ खास झलकियां सिर्फ URUJ NEWS पर।
निधडी छाती निस्पृह बाणा, लववी ना मान, अशा आमच्या मराठवाड्याचा आम्हास सार्थ अभिमान, अशा आमच्या मराठवाड्याचा आम्हास सार्थ अभिमान. सर्वप्रथम श्रीमती प्रियंका टोंगे, मुख्य अधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद अंबाजोगाई यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय सोनवणे मॅडम यांना करते की त्यांनी प्रियंका टोंगे मॅडम यांचा सत्कार करावा.
हं? नाही, काय करणार, आपल्यापेक्षा महत्वाचे नाही पदार्थ.
यानंतर श्री अनंत वेडे सर, स्वच्छता विभाग प्रमुख, नगर परिषद अंबाजोगाई यांचा सत्कार करण्याची विनंती मी पुन्हा एकदा सोनवणे मॅडम यांना करते.
हां मॅम, प्लीज.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांना अशी विनंती करते की त्यांनी पुढील सन्मान करावे.
हा सर, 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 थोडं पलीकडे.
श्री मल्हारी जोगदंड सर, पर्यवेक्षक, नगर परिषद अंबाजोगाई
दादा, दादा, दादा.
यांचा सत्कार करण्याची विनंती मी माननीय आमदार मॅडम यांना करते.
Thank you.
थोडासा भैया क्रॉस.
झूम इन करा, झूम इन करा, पुढं नको जाऊ रे दादा.
यानंतर श्री शरद जोगदंड श्री शरद जोगदंड सर, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन अंबाजोगाई शहर यांचा सत्कार देखील करण्याची विनंती मी माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांना करते.
हो ना, पुढं पुढं चालले.
हा सर.
त्यामध्ये सर्वप्रथम सय्यद नाजेम अली, अप्पर कार्यालय अंबाजोगाई, सय्यद नाजेम अली यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
हॅलो.
यानंतर संदीप भुजंगराव कुसळे, तहसील कार्यालय अंबाजोगाई या वाहन चालकांचा या ठिकाणी सत्कार होईल.
लोकांच्या गटावरती सातबारामध्ये रस्त्याची नोंद इतर अधिकारामध्ये घेतलेली आहे आणि अशा गटधारकांना, जमीनधारकांना ज्यांच्या रस्त्याच्या नोंदी सातबारावरती घेण्यात आलेल्या आहेत, अशा सातबारांचं वितरण आपण आज माननीय आमदार महोदयांच्या हस्ते आपण केलेलं आहे. त्याचबरोबर आज विशेष एक वाहन चालक दिन असतो आणि त्या वाहन चालक दिनाच्या निमित्तानं जे वाहन चालक आहेत अपर जिल्हाधिकारी कार्यालयाचे आणि तहसील कार्यालयाचे, त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि एक विशेष सत्कार म्हणून या सेवा पंधरवडामध्ये की गणेशोत्सवाच्या काळामध्ये विशेष सेवा दिल्याबद्दल या अंबाजोगाई शहराचे पोलीस निरीक्षक जोगदंड साहेब, त्याचबरोबर या अंबाजोगाईच्या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी प्रियंका टोंगे आणि त्यांचे सहकारी अनंत वेडे आणि जोगदंड, तर या
पासून सतरा सप्टेंबर ते गांधीजींच्या जयंतीपर्यंत दोन ऑक्टोबर हे सेवा पंधरवडा म्हणून आपण अख्ख्या देशामध्ये साजरा करत आहोत. तर आजचे जे हे सुंदर उपक्रम आपल्या हे ऑर्गनाईज केले गेलेत, तर ह्याचा सेवा पंधरवडा ह्याची सुरुवात झाली अशी मी घोषणा करते. धन्यवाद.
संग्राम दिनाच्या शुभेच्छा देण्याकरिता व उपस्थितांच्या शुभेच्छा भेटीसाठी तसेच स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे कुटुंबीय यांना शुभेच्छा देण्याकरिता माननीय श्रीमती अश्विनी सोनवणे मॅडम.